आज आपण हस्तसामुद्रिक शास्त्र हा अभ्यासक्रम शिकण्यासाठी सुरुवात करीत आहोत. आज बलिप्रतिपदा, साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त. हस्तसामुद्रिक शास्त्र हे सामुद्रिक शास्त्राचा एक भाग आहे. कथा अशी आहे की हे शास्त्र कार्तिकेयांनी निर्माण केले. हा पुराणातला संदर्भ आहे. याविषयी आपण तूर्त एवढेच पाहणार आहोत की जसे ज्योतिषशास्त्रातील इतर अभ्यास वेगवेगळ्या पद्धतीवर पुराण काळापासून घेत गेलेल्या संशोधनातून एक समृद्ध शास्त्र बनलेले आहे, त्याचप्रमाणे हस्तसामुद्रिक शास्त्र हेही तितकेच समृद्ध आहे. आपल्या हाताच्या तळव्यावरील रेषा, आपली बोटे, बोटाच्या अग्रभागी असलेली शंखचक्रादी चिन्हे, याशिवाय बोटाची पेरे, त्यावर असलेली नागमोडी रेषांची जाळी किंवा प्रत्येक पेरावर असलेल्या उभ्या रेषा, हे सर्व काही आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचे भविष्य सांगतात. मुख्यत्वे करून तळहातावरील प्रत्येक बोटाच्या खाली असलेला ग्रहांचा पर्वत हा त्या त्या ग्रहाचे कारकत्व दृश्य स्वरूपात दाखवितो. उदाहरणार्थ तुम्ही आपल्या तळव्याकडे पहा. तर्जनीखाली असलेला गुरुग्रहाचा पर्वत जर फुगीर, सर्वसाधारणपणे चौकोनी आणि पृष्ठभागावर जराही खड्डा नसलेला असेल तर आयुष्यात तुम्ही अधिकारपद, सत्ता, मालकी हक्क किंवा एखाद्या क्षेत्रात उच्च पद भूषवता असे दर्शवितो. याचप्रमाणे आकाशातील सर्व ग्रह आपल्या हाताच्या तळव्यावर विराजमान आहेत. आपल्याला एक जुने हिंदी गाणे आठवत असेल, नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुठी में क्या है, मुठी में है तकदीर हमारे. खरोखरच आपण जन्माला येतानाच भविष्याचा हा लेख घेऊनच जन्माला येतो.
परमेश्वराने आपल्याला जन्माला घालतानाच आपल्या जीवनाचे सर्व सार एका शिल्पाप्रमाणे आपल्या हातावर एवढेच नव्हे तर पावलावर, चेहऱ्यावर असे श संपूर्ण शरीरावर कोरूनच आपल्याला पाठवले आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे हस्तरेखा. हा आपण अभ्यासासाठी निवडला आहे. परमेश्वराची ही भाषा आपण हातावरून शिकून घेणार आहोत. मी सांगत असताना इथे दाखवलेल्या फोटोकडे किंवा स्वतःच्या हाताकडे पहा, म्हणजे तुम्हाला मी सांगितलेले ग्रहांचे पर्वत व त्यांची वैशिष्ट्ये समजतील. आत्ताच मी तुम्हाला तर गुरुचा पर्वत सांगितला. याला कोणी गुरुचे क्षेत्र असेही म्हणतात किंवा गुरुचा उंचवटा असेही म्हणतात. हे तीनही शब्द बरोबर आहेत. तर्जनी म्हणजे तुम्हाला समजले असेल, इंडेक्स फिंगर, अंगठ्याजवळील पहिले बोट. आता मधले बोट हे शनीचे बोट म्हणून ओळखले जाते, कारण तळव्यावर या बोटाच्या तळाशी शनीचा पर्वत आहे. तर्जनी शेजारचे आणि आपल्या चारही बोटातले जे सगळ्यात लांब बोट असते ते हे मधले बोट म्हणजे शनीचे बोट. यानंतर तिसरे बोट म्हणजे करंगळी शेजारील बोट, याला अनामिका असे म्हणतात. या बोटाच्या तळाशी तळ हातावर असलेला पर्वत हा रवीचा पर्वत म्हणून ओळखला जातो. करंगळी म्हणतात, हिला कनिष्ठ असेही म्हणतात. हे आपले सर्वात लहान चौथे बोट. याच्या खाली तळ हातावर असलेला पर्वत हा बुधाचा पर्वत म्हणून ओळखला जातो. यानंतर बघूया आपला अंगठा. अंगठ्याच्या खालचा फुगीर व मऊसर भाग हा शुक्राचा पर्वत. चंद्राचा पर्वत हा शुक्रा शुक्राच्या पर्वताच्या समोर मनगटाला लागून असतो. हा भागही फुगीर व मासल असतो. आता तुम्ही बघाल, करंगळी खालचा बुधाचा पर्वत व मनगटाच्या बाजूचा चंद्राचा पर्वत या दोन्हीच्या मध्यभागी तळ हातावर असलेला मंगळाचा पर्वत.
मंगळाचे दोन पर्वत आपल्या तळहातावर असतात. दुसरा पर्वत अंगठ्याच्या शेजारी गुरु शुक्राच्या पर्वताच्या मध्ये असतो. एकूण रविचंद्रासह सात ग्रहांची स्थिती मी तुम्हाला सांगितली. आता राहिले राहू, केतू, हर्षल, नेपच्यून व प्लुटो. या पाच ग्रहांच्या बाबतीत ज्योतिर्विदात मतमतांतरे आहेत. याचे कारण मुख्यत्वे करून राहू, केतू यांची एंट्री ग्रहमालिकेत उशिरा झाली आहे व ती काही कारण परत्वे झाली आहे. यावर सामुद्रिक शास्त्रात जास्त भर दिलेला नाही. अर्थात तसा उल्लेख अजिबात नाही असे नाही, पण हर्षल, नेपच्यून, प्लुटोचा मात्र उल्लेख सामुद्रिक शास्त्रात अजिबात नाही. कालांतराने काही अभ्यासू व्यक्तींनी याचा उल्लेख केला आहे. हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे तीनही ग्रह ओळीने शुक्र पर्वत व चंद्र पर्वत ह्याच्यामध्ये दाखवले जातात. राहू व केतू हे हाताच्या मागील बाजूवर म्हणजे हाताच्या तळव्याच्या किंवा बोटाच्या मागील बाजूवर दृश्य आहेत. तर आता आपण हातावरचे पर्वत पाहिले. यानंतर पाहणार आहोत हातावरील रेषा.